असं म्हणतात मुंगूस जर दिसलं तर तो दिवस शुभ जातो आणि आज मला सकाळी सकाळी मुंगूस दिसलं म्हणून म्हणलं चला व्हिडिओ करून तुम्हाला पण मुंगूस दाखवावं आणि तुमचा पण दिवस शुभ करावा. खरं तर हे सगळं खरं असतं की खोटं ते तर काही माहीत नाही, पण हे लहानपणापासून ऐकत आलेलं आहे त्यामुळं ते डोक्यात येतं.
तिथे दिसलं ना तुला? गेलं ते आता, मला पण दिसलं.
असं काही गोष्टी दिसल्या की त्या डोक्यात येतात. चला असो, आजच्या व्लॉगची सुरुवात मुंगूसपासून झालेली आहे.
हम्म.
चला मग पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा.
कुठून पण आला असेल. कुठून आलं ते नाही माहिती, पण दिसलं मला तिथं.
पुढं
पळालं परत दिसलं तुला? कुठे पळालं? हो, थांबत नसते ते, जात असते कुठं पण. काय काय दिसतं रे आपल्याला इकडं मागं? काय काय दिसतं? सगळं काय?
दाखव कोणी
सगळं काय? आधी काय दिसलं होतं आपल्याला?
आता
आत्ता नाही, आधी साप दिसला.
साप.
आज सॅटरडे, दीदी स्कूलला गेली आहे, विराजला सुट्टी आहे. मग विराजच्या अशा खोड्या चाललेल्या आहेत. धिंगाणा रिंगाणा
हा रिंगाणा करणार.
धिंगाणा कर ना. काय हां
मम्मी, रायचे बाबा म्हणले की ना ते सकाळी डाळिंब असतात ना ते खायचे झोपतात ते.
डाळिंब झोपताना खायचे?
असं म्हणले.
बर ठीक आहे, चालेल, ओके.
म्हणजे मला
तुला का खायचे?
डाळिंब.
बर ओके.
बाय.
बाय नाही, आत्ताशी चालू केलंय. हाय. चला इथून पुढचा व्लॉग कंटिन्यू करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. वाजलेले बारा आणि मला makeup चं क्लायंट होतं. makeup झालेला आहे करून, त्यानंतर एवढा सगळा पसारा आता पडलेला आहे, पण हा मी आत्ता नाही आवरणार आहे, कारण आत्ता मला अगोदर स्वयंपाक करायचा आहे. मला आज खीर खायची आहे, मी खिरीची तयारी करायला घेतलेली आहे.
आणि मी खीर कुकरमध्ये करते, कारण तीन पातेल्यात दूध आहे, तिन्ही स्टीलचे पातेले ते भरलेले आहेत आणि बाकीचे दोन आहेत ते छोटे, त्यात खीर होणार नाही, म्हणून मी कुकरमध्ये करते. आहे का कोणी माझ्या एवढं हुशार? दुपारी फक्त खीर करताना तुम्हाला दाखवलं, त्यानंतर खीर वगैरे झाली. त्यानंतर किचनमध्ये पण खूप काम बाकी होतं आणि त्यानंतर बेडरूममध्ये तर तुम्ही बघितलंच होतं की व्हॅनिटी पसरलेली होती आणि खूप सारा पसारा राहिलेला होता आवरायचा.
अरे थोडं थोडं.
मग दुपारी ते सगळं आवरून घेतलं. त्यानंतर आरवीला क्लासला घ्यायला गे क्लासला सोडवलं आणि घ्यायला गेले. घ्यायला गेल्यानंतर तिला पाणीपुरी खायची होती. पाणीपुरी खायला चल म्हणली, म्हणून आत्ता आम्ही पाणीपुरी खायला आलेलो आहे.
हा, तेवढी हिंमत लागते. हा, यायला लागली आता थोडी थोडी.
इथे ना हे म्हणत होते की इथे पण व्हिडिओ काढते, म्हणून मी त्यांना सांगितलं की त्याला पण हिंमत लागते. आणि खरंच रस्त्यावरती जाऊन कॅमेरा चालू करायला खरंच हिंमत लागते, हे मला तेव्हा कळलं जेव्हा मी स्वतः सुरुवात केली. मला पण वाटत होतं की हे सगळं खूप सोपं असतं, त्याला काय कॅमेरा तर चालू करायचं आहे, बोलायचं आहे फक्त आणि शूट तर घ्यायचं आहे, त्यात काय. पण आजूबाजूचे लोक आपल्याकडं बघत असतात आपण ज्यावेळेस या सगळ्या गोष्टींचं शूट करत असतो त्यावेळेस. आणि जर हिंमत नसेल ना तर लाजल्यासारखं होतं, काहीतरी चुकीचं करतोय का असं वाटतं. माझ्यासोबत अजून पण कधीतरी होतं आणि खूपदा झालं. अजून एवढी हिंमत नाही आहे, पण खरं खरं थोडी थोडी हिंमत आता मला यायला लागलेली की मी कुठं बाहेर जाऊन कॅमेरा ऑन करू शकते, शूट करू शकते आणि बोलू शकते. छान वाटतंय माझं मला पण की ब्लॉगर म्हणून माझा प्रवास पुढे सरकतोय. आणि अजून थोडी हिंमत वाढण्यासाठी, अजून थोडा कॉन्फिडन्स वाढण्यासाठी आणि करण्याचा हुरूप येण्यासाठी मला तुमच्या एका सबस्क्राईबची खूप जास्त गरज आहे. सो सबस्क्राईब करा.